एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असतानाच दुसरीकडे महाराष्ट्राच्या विधान परिषदेत बदलाचे संकेत उमटत असतानाच दिसत आहेत. आधीच लोकसभेचं संख्याबळ मिळवण्यासाठी वाटाघाटी सुरू आहेत. राज्यात शिवसेना उबाठा गटाकडे असणारं विरोधी पक्षनेतेपद या घडीला धोक्यात असल्याच्या शक्यता निर्माण झाल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांच्यापुढे निर्माण झालेल्या एक एक अडचणी वाढतच चालल्या आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नसता तर त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवता आलं असतं, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली होती. त्यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्यांच्या पक्षातील नेते ambadas danve यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपदाची धुरा महाविकास आघाडीने दिली. परंतु त्याच ambadas danve यांचे हे पद आता धोक्यात आले आहे. आता तुम्हाला प्रश्न निर्माण होणे साहजिकच आहे, ambadas दानवेंचं आता काय नवीन? कारण गेल्या दोन तीन दिवसांपासून ambadas danve उमेदवारीच्या कारणास्तव नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे ते शिंदे गटात जाणार अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. मात्र तुमच्या माहितीस्तव सांगायचं झालं तर असं काहीच झालेलं नाही. तर त्याचं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात येण्यामागे दुसरी कारणे आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेमधील आमदार आमशा पाडवी यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि रविवारी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे विधान परिषदेतील उद्धव ठाकरे गटाची संख्या एकाने कमी होऊन काँग्रेस पक्षाचे सध्या सर्वाधिक आमदार विधान परिषदेत झाले आहेत. त्यामुळे आता ambadas danve यांचं विरोधी पक्षनेतेपद जाणार का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान विधान परिषदेतील सुमारे एकवीस आमदार जुलै महिन्यापर्यंत टप्प्याटप्प्याने निवृत्त होणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार या निवृत्त होणाऱ्या आमदारांमध्ये सर्वाधिक आठ जण भाजपचे आहेत, तर त्यानंतर सहा जण शिवसेनेचे असून तीन जण शिंदे गटाचे तर तीन ठाकरे गटाचे आमदार असणार आहेत. त्यामुळे येत्या काळात हळूहळू का होईना पण संख्याबळ कमी होत असल्याने शिवसेना ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या विरोधी पक्षनेते पदाला नजर लागली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सद्यस्थितीला विरोधी पक्षातील आमदारांची संख्या जर आपण बघितली तर ठाकरे गटाकडे सात, काँग्रेसकडे आठ आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडे तीन असं आमदारांचं संख्याबळ आहे. मात्र जुलैनंतरची स्थिती बघितली तर ठाकरे गटाकडे चार, काँग्रेसकडे सहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडे तीन एवढेच आमदार उरणार आहेत. यानुसार काँग्रेसकडे या विधानसभा निवडणुकीचा कार्यकाळ संपेपर्यंत महाविकास आघाडीत सर्वाधिक संख्याबळ असणार आहे. म्हणूनच ते विरोधी पक्षनेते पदावर दावा करू शकतात. बघूयात ते कुठले एकवीस आमदार आहेत जे येत्या काळात निवृत्त होणार आहेत. सुरुवातीलाच स्थानिक प्राधिकारी संस्थांमधून निवडून आलेल्या सहापैकी अनिकेत तटकरे हे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी निवृत्त होत आहेत, तर नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव बजोरिया, प्रवीण मोटे पाटील व सुरेश धस हे पाच आमदार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी निवृत्त होणार आहेत. पदवीधर मतदारसंघाचा आढावा घेतला तर या मतदारसंघातील विलास पोतनीस, निरंजन डावखरे तसेच शिक्षक मतदारसंघातील किशोर दराडे, कपिल पाटील हे चार आमदार सात जुलै दोन हजार चोवीस रोजी निवृत्त होत आहेत.
सोबतच विधानसभा सदस्यांमधून निवडून आलेले मनीषा कायंदे, विजय गिरकर, बाबाजानी दुरानी, निलय नाईक, अनिल परब, रमेश पाटील, रामराव पाटील, डॉक्टर मिर्झा आथर, प्रज्ञा सातव, महादेव जानकर, जयंत पाटील हे सर्व अकरा आमदार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निवृत्त होणार आहेत. त्यामुळं या रिक्त होणाऱ्या एकवीस जागांचं भवितव्य आता विधानसभा निवडणुकीवर अवलंबून असणार आहे. विधान परिषदेत पुन्हा वर्णी लागण्यासाठी अनेक आमदार येत्या काळात पक्षांतर करण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. विशेष म्हणजे विरोधी पक्षनेते पदाची टांगती तलवार, त्यात लोकसभेला उभं राहण्याची तीव्र इच्छा, पण तिथेही नशीब साथ देत नसल्याने ambadas danve पक्ष बदल तर करत नाहीये ना, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. राजकारणातील पुढचं भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी ambadas danve पक्ष बदलाचे पाऊल उचलू शकतात. आता येणाऱ्या काळात त्यांच्या विरोधी पक्षनेते पदावरील टांगती तलवार त्यांचे विरोधी पक्षनेते पद गिळून घेणार की सामंजस्यातून काँग्रेस ते ठाकरे गटाकडेच कायम ठेवणार हे येत्या काळात कळेलच. पण यावरून ambadas danve यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपली राजकारणाच्या या आखाड्यात नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.